नमस्कार मैत्रिणींनो, स्टायलिश वुमनमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये 40+ मैत्रिणीने कसे ड्रेस वापरावे ह्यासाठी व्हिडिओ बनवलेला आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. जर आपण 25 ते 35 वयोगटामध्ये कोणत्याही डिझाईनचे किंवा कोणत्याही कलरचे ड्रेस घातले तर ते आपल्याला छानच दिसतात. पण जसजसे आपलं वय वाढत जातं त्यानुसार आपल्या लुकमध्ये सुद्धा चेंज व्हायला लागतो. मग अशा वेळी अनेक महिलांना कोणता ड्रेस घ्यावा किंवा कोणता ड्रेस आपल्याला छान दिसेल ह्याविषयी गोंधळ उडतो. 40 नंतर काही जणी खूप फिट असतात तर खूप जणींचं वजन वाढलेलं असतं. ह्या एजमध्ये जास्त टाईट किंवा हलक्या फॅब्रिकचे ड्रेस अजिबात यूज करू नका, कारण ते छान दिसणार नाही. ड्रेस निवडताना कुर्ती विथ प्लाझो निवडू शकता. लॉंग स्लीव्ज, हाय नेक अशी कुर्ती तुम्हाला फारच सुंदर दिसतात. तसेच ड्रेसचे फॅब्रिक निवडताना khadi cotton, linen, Chanderi silk, rayon ह्या फॅब्रिकचे ड्रेस तुम्हाला सिम्पल, सोबर आणि क्लासिक लुक देतात. अशा डिझाईनचे ड्रेस तुम्ही निवडू शकता. अशा कलरचे आणि अशा डिझाईनचे ड्रेस तुमच्या एजला खूप सुंदर दिसतात. तुम्ही या एजमध्ये रेडीमेड कुर्ती सेट मिळतात ते घालू शकता किंवा छान असे स्ट्रेट कुर्ती, फ्लेअर्ड कुर्ती घ्या, ज्यामध्ये तुम्ही खूपच छान दिसाल. तसेच लाँग स्लीवचे प्लाझो सूट घेऊ शकता, हे देखील फारच क्लासिक दिसतात. जर ब्राईट कलरचा ड्रेस हवा असेल तर मिनिमम वर्क असलेला ड्रेस निवडा आणि जर हेवी वर्कचा घेणार असाल तर त्यामध्ये लाईट कलर्स निवडा, जेणेकरून तुम्ही त्यामध्ये खूप सुंदर दिसाल. डेली यूजसाठी तुम्ही कॉटन कुर्ती किंवा लिनन कुर्ती यूज करू शकता, जे अतिशय कम्फर्टेबल असतात. जर तुम्ही फिट असाल, मॉडर्न असाल तर अगदी ट्रेडिशनल वेअरपासून वेस्टर्न वेअरपर्यंत कोणतेही आउटफिट्स नक्कीच ट्राय करू शकता. त्यासाठी तुम्हाला एजची गरज नाही, फक्त तुम्हाला कॉन्फिडन्स असायला हवा आणि त्यामध्ये तुम्ही कम्फर्टेबल असायला हवे. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा.